भांडणं सुरुवात केली तर भांडणाची. तर सर्वांना उपस्थित या ठिकाणी माझे मित्र, मैत्रीण आणि शिक्षक वर्ग, सर्वप्रथम या मंचावर उपस्थित आमचे सगळे शिक्षक वर्ग, त्यांचे मनापासून आभार, कारण वेळात वेळ काढून ते ॲक्च्युली या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, तर एक जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा आभार हा आमच्या पूर्ण मित्र आणि मैत्रिणींना सुद्धा, कारण तेही वेळात वेळ काढून हा कार्यक्रम त्यांनी सजवला आणि या कार्यक्रमाची त्यांनी एक छान हे वाढवली, शोभा वाढवली, तर त्यासाठी पण आपण स्वतःसाठी एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या स्वतःला. बाकी काही नाही, मी आता बाकीच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी सगळे त्यांचे अनुभव सगळे शेअर केले, बऱ्याचशा काही गोष्टी सांगितल्या. आज मलाही शिरीष भोसले मॅडमला तुम्हाला बरं, माझं माझं नाव शिरीष भोसले, पुन्हा एकदा इंट्रोड्यूस करून देतो. दहावीला असताना चार हा माझा ॲक्च्युली नंबर होता, हजेरी क्रमांक. एक आठवण आहे छोटीशी, म्हणजे मागच्या वेळेस पण मी आठवण काढली होती. हुंबे सर आमचे क्लास टीचर होते आणि ते हजेरी घेताना माझा नंबर आला आणि मी नेमकं काहीतरी त्यांनी एक अभ्यास दिला होता, मी लिहित होतो, माझं लक्ष नव्हतं. मग त्यांनी चार दोन का तीन वेळा त्यांनी बोलवलं, नंतर मग पाचव्या नंबरला गेले, त्यांनी मला म्हटलं तू पुढे येऊन थांब. मी पुढे येऊन थांबलो आणि बाकी सगळी त्यांनी प्रेझेंटी घेऊन टाकली आणि सगळी प्रेझेंटी झाल्यावरती त्यांनी जो माझ्या कानाखाली मारला होता तो अजून आठवतो, अजून कान गरम आहे. मी म्हटलं का मारलं मला, तर मला म्हटलं तुझं लक्ष कुठं होतं? मी म्हटलं नाही, मी अभ्यास करत होतो. दुसरं कारण त्यांनी काही प्रश्न विचारला होता, त्या प्रश्नाचं उत्तर पाठ करत होतो. तर तो एक दिवस अजून हुंबे सरांचा आठवतोय, वरपे मॅडमचाही दिवस आठवतोय, जो सहावी बल आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा मोजेमध्ये आलो तर वरपे मॅडम आमच्या क्लास टीचर होत्या. म्हणजे तो अजून दिवस अजून आठवतोय. म्हणजे मी माझ्या शाळेमध्ये एस एन बी टी स्कूलमध्ये मी ॲज अ मॅनेजमेंट पार्टनर, आज आमच्याही टोटल बारा ब्रांचेस आहेत, पस्तीस हजार विद्यार्थी आहेत आणि अडीच हजार स्टाफ आहे. तर यांच्याबरोबर वावरताना मी बघतो म्हणजे की जो अटॅचमेंट असतो ना तो म्हणजे वरपे मॅडम त्यावेळेस डबा मधल्या सुट्टीत येऊन आमच्याबरोबर शेअर करणं अगदी नवीनच होतं त्यावेळेस, म्हणजे लहान सुरुवात होती त्यावेळेस. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे प्रत्येक शिक्षकांच्या वेगवेगळ्या अशा आठवणी आहेत. तर या सगळ्या आठवणीबरोबरच म्हणजे आज पंचवीस वर्ष आणि मला मोजेमध्ये येऊन तीस वर्ष झाले, तर एक खूप मोठी ॲक्च्युली.
एक आपण म्हणतो ना की एक आपल्या लाईफमधला एक खूप मोठा पिरियड हा आपण या संस्थेबरोबर घालवला आहे. तो खरोखरच एक अविस्मरणीय आहे, तो शब्दात न बोलण्यासारखा आहे. कारण ह्या आठवणी माणूस फक्त आठवणी घेऊन जातो, बाकी काही घेऊन जात नाही. तर त्याच्यामुळं ही आठवण मी अजून तुम्हाला किती सांगू शकतो तेवढे कमी राहतील माझे शब्द, पण माझ्या लाईफमधली जी काय आठवणी आहेत त्या माझ्या लाईफमध्ये आहेत, त्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये आहेत. प्रत्येकाच्या लाईफ म्हणजे प्रत्येकाने अनुभवलेल्या आठवणी आहेत. तर मी पुन्हा एकदा हे जे मॅनेजमेंट ज्यांनी केलेलं आहे, म्हणजे आमच्या विद्यार्थी म्हणजे आमच्या मित्रांनी सगळ्यांनी जे काही मॅनेजमेंट केलेलं आहे, तर त्यांचंही मी कौतुक करू इच्छितो की त्यांनी एवढं छान असं मॅनेजमेंट केलेलं आहे. वेळात वेळ काढून आपण पुन्हा सर्वजण आलात, त्याबद्दल पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद सगळ्यांचे. चलो, आणि भावी फ्युचर आयुष्यासाठी सगळ्यांसाठी बेस्ट ऑफ लक. असेच हेल्दी राहा, खुश राहा आणि कायम प्रसन्न राहा. तर एवढीच माझे बोलून माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
Namaste sir. आज खरं तर हे जे सर्व शिक्षक आहेत ते खरं तर आपले गुरु आहेत. एक श्लोक तो महत्वाचा आहे ना, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण आपल्या या भारत संस्कृतीमध्ये जे जन्माला जन्माला आलो आहोत त्याच्यामध्ये गुरु आणि शिष्याची ही जी परंपरा आहे ती आत्ता सुद्धा आपल्या समोर दिसते. प्रत्येक जण आपल्या गुरुचं नाव काढतोय. खरंच तुमचं सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही जे स्वतःला ज्यावेळेस आपण घडवतो ना, ते मा-, मार खाल्ल्यानंतरच माणूस घडवतो तो म्हणतो ना. तर आम्हाला तुमचा मार खूप आठवतो सर. बरं, आता जास्त वेळ घेत नाही. आयोजकांनी आधीच सांगितलं की आपल्याला पुढचे पण अजून काही कार्य, कार्यक्रम अजून पूर्ण करायचा आहे. माझं नाव डॉक्टर भरत सुभाष गायकवाड. माझं शिक्षण हे पुण्यामध्ये झालेलं आहे, बी एम एस, आणि एम बी ए हे बी एन टी युनिव्हर्सिटीमध्ये झालेलं आहे. आणि खरंच आज आपण हे सर्व वृक्ष स्वरूपात आहोत आणि ते मुळाच्या स्वरूपात आहे. जे वृक्ष जे उभे राहिलेले आहेत ना, त्या मुळांच्या आधारेच उभे राहिलेले आहेत. सर्वांनी यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या व्हाव्या. आणि स्पेशल म्हणजे कौतुक करायचं आहे की Humbe sir, Sonawane sir, Suryavanshi sir आहेत, वळसे पाटील सर आहेत आपले, आणि काळे मॅडम आणि महापुरे सर आणि केणे सर पण आणि देवरे सर. खरंच सर्वांचं, सॉरी, काही काही शिक्षकांचं माझे म्हणजे संपर्क नाही आहे, पण ह्या सर्वांचं खरंच कौतुक. आम्ही जे काही सर्वजण आहोत ते तुमच्या शॉक थेरपीमुळेच आहोत इकडं. धन्यवाद.
नमस्कार, मी हेमंत विठ्ठल वनगे. मी दहावीला होतो. आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, पण आपल्याला जे संस्कार भेटतात ते आपल्या गुरु गुरु शिक्षकांपासूनच भेटतात. मी आज वीस वर्षाच्या आर्मीची सर्व्हिस करून नोव्हेंबरमध्ये रिटायरमेंट घेतली आणि सदैव माझ्या माझ्या आयुष्यामध्ये जर तिसरं जरी कोणी व्यक्ती असेल तर माझे गुरु आहेत. आईवडिलांनंतर मी माझ्या गुरूंना स्थान देतो. सर्व शिक्षकांच्या आजच्या युगामध्ये मी बघतो, शिक्षण म्हणजे एक फक्त एक बाजार झालेला आहे. आणि आमचे जे शिक्षक होते, एक शिक्षक आल्यानंतर जे धाक असायचे, एक वळशी सर असायचे, गायकवाड सर असायचे मराठीला, ते सर आल्यानंतर आम्हाला एक धाक असायची. पण आजकालच्या मुलांना वगैरे मला नाही वाटत की एवढा धाक होता आणि एवढं सिरियसली वगैरे घेतात. तर ते दिवस मला आठवले की अजूनही म्हणजे स्मरणात रा स्मरणात राहायसारखे दिवस आहेत. आणि आज मी जे पण आहे, जे पण माझं आयुष्य घडवलेलं आहे, त्याचा पूर्ण वाटा म्हणजे माझ्या गुरूंना देतो. हीच मा हेच माझी अपेक्षा आहे. आणि आज पंचवीस वर्षानंतर आपण भेटतोय, हा खूप महत्त्वाचा आणि विलक्षण असा सोहळा आहे. मी अशी अपेक्षा ठेवतो की पुढच्या पण पंचवीस वर्षानंतर आपण सगळे याच ठिकाणी अशाच एका समारंभात सगळे मिळून, सगळे शिक्षक वगैरे एकत्र आपण भेटून एक सेलिब्रेशन असं करू. धन्यवाद.
हॅलो,
अ, नमस्कार सगळ्यांना, गुरु वर्ग, अ, सगळे मित्रमैत्रिणी, बंधू भगिनी. माझं नाव राहुल जाधव. Genba Sopanrao Moze प्रशालेमध्ये इयत्ता पाचवीला ॲडमिशन घेतलं होतं. अ, वरपे मॅडम, शिंदे मॅडम नाव होतं आधी त्यांचं, आता अ, नंतर त्यांचं नाव चेंज झालं, काळे मॅडम झालं. सरांच्याही खूप आठवणी आहेत. एकदा अ, राष्ट्रगीत चालू असताना चक्कर येऊन पडलो होतो, तर सरांना उचलून मला स्टेजच्या बाजूला ठेवून पाणी वगैरे पाजलं होतं. सरांचे तर स्पोर्ट्ससाठी जय आपले देवरे सरांची पण आठवण आहे. आमची खेळाडू प्रवृत्ती तयार केली. सर आहेत, इंग्लिश शिकवायचे सहावीला असताना, सॉरी पाचवी आणि सातवीला सर होते, इंग्लिश शिकवायचे. काही चुका झाल्या तर मार पण खूप खाल्लाय. मॅडम असताना आम्ही सहावीला डान्स बसवला होता, ते जंगली डान्स होता आमचा, समीर आम्ही सगळे डान्स. अशा आहेत बऱ्याचशा आठवणी. ठीक आहे, thank you.
धन्यवाद. अजून कोणाला आपलं मनोगत व्यक्त करायचंय?
नमस्कार, मी राजेश वसंत पारधी. मी पुणे महानगरपालिकेमध्ये वरिष्ठ लिपिक म्हणून काम करत आहे. अ, बरं वाटलं, सगळे सगळे आले. माझ्यातलं स्टेज डेअरिंग पण नाही आहे, परंतु बोलतोय. अ, माझे मी आता शिक्षण विभागामध्ये काम करत आहे आणि अ, माझा असा अनुभव सांगतो मी तुम्हाला. अ, समता सा समता शाळेचे सर आले होते, अ, यादव सर, आणि त्यांनी मला ओळखलं नाही, तर मी उभं राहिलो की सर आलेत म्हणून, नाही का. तर ते सर म्हणले, साहेब तुम्ही का उभे राहिले? तर सर मी तुमचा विद्यार्थी आहे. <laughs> तर सरांनी मग ओळखलं. बरेच आपण म्हणजे शाळेतले पण सर येतात आणि भेटतात, बरं वाटतं. आणि सूर्यवंशी सरांनी तर मी ऑक्ट्रायला असताना सर मला एकदा भेटले होते, तर तेव्हा बरं वाटलं सगळ्यांना. Thank you.
नमस्कार, मी जोहेब शेख. आवाज आला?
नजदीक पकडो. हा.
मी जोहेब शेख. अ, मी सध्या प्रॅक्टिस करतो इथे तलवट शिवाजीनगरला. सगळ्यांनी सगळ्यांचे अनुभव सांगितले, फार बरं वाटलं. जास्त सांगायला माझ्याकडे काही नाही, हे नाही आता, फक्त एवढंच सांगू इच्छितो ते जे teachers आहेत त्यांचे अजूनही विद्यार्थी माझ्याकडे पेशंट म्हणून येतात आणि त्या विषयाने माझी त्यांच्याशी ओळख अजून झाली. हे सगळ्यांना बघून फार छान वाटलं. बिपिनने एक विषय मांडला की अ, कोविडमध्ये सगळ्यांनी भेटणं गरजेचं आहे, कोविड नंतर विशेष करून. तर हे खरंच आहे, कारण की बहुतेक वेळा अ, एकमेकांना भेटणं हेच औषध असतं औषध आणण्यापेक्षा. Thank you.
हर हर हो माहिती.
नमस्कार, अ, माझं नाव अतुल गायकवाड. बाकी तर इथं बसलेल्या प्रत्येक शिक्षकांबरोबर अ, काही ना काहीतरी आठवण जोडलेल्याच आहेत. मी Genba Sopanrao Moze शाळेत अ, इयत्ता चौथीपासून शिकलो होतो दहावीपर्यंत आणि अ, मी अ तुकडीमध्ये होतो. तर आमच्या वर्गात तर एवढी कुटाई व्हायची नाही, पण ब आणि क तुकडीच्या कुटाईमुळे अ, आम्ही जे काय बनलोय त्यांच्या भीतीने घाबरून, म्हणजे की तिथं एवढं मारतात तर आम्हाला किती मारलं जाईल या भीतीने का होईना आम्ही अ, वर्गांमध्ये अभ्यास करायचो आणि त्यामुळेच आम्ही जे काय आज ते हे सगळं असतं त्याच्यामुळे. आणि आजकालच्या मुलांना म्हणजे शिक्षा वगैरे असं काही केलं जात नाही, पण ॲक्च्युली ते नुकसान आहे असं मला तर वाटतं. भले आमची स्वतःची कुठाई नसेल झाली तरी ब आणि क तुकडीतल्या मुलांमध्ये जे काय व्हायचं त्याच्यावरून आम्ही शहाणे व्हायचो.
हॅलो, माझं नाव अभिजित समाधान सोनकर. मी क आपलं क तुकडीमध्ये होतो. माझं फॅब्रिकेशनचं वर्कशॉप आहे आणि मी गव्हर्नमेंट टेंडर पण देतो.
अ, माझं नाव नंदकिशोर मोहनलाल राव. मी इयत्ता इयत्ता तुकडी इयत्ता दहावी तुकडी क मध्ये होतो. सगळ्यात लोकप्रिय म्हणजे माझे, मी सगळ्यांना जो आवडायचो फक्त वळसे सरांना आवडायचो, कारण वळसे सरांचा एवढा आशीर्वाद माझ्यावर होता की कोण पहिला किशोर राव कुठं दिसतोय का, राव पुढं बोलवा. वळसे सरांचे फार आता असं वाटतं की खरंच त्यावेळेस मार खाल्ला त्यामुळे आज आपण घडलोय. तर मी वळसे सरांचा आणि सर्व शिक्षकांचा फार फार अभिनंदन करतो. त्यांच्या संस्कारामुळे, त्यांच्या वागणुकीमुळे मी आज इथपर्यंत घडलोय. Thank you.
अं, माझं नाव जमीर हसन शेख. मी सहावीपासून ज्ञानबा मोजे हायस्कूलमध्ये होतो. सगळ्या शिक्षक शिक्षकांमुळं मी इकडं आता आहे. म्हणजे जे काही मी शिकलो तर यांच्यामुळे शिकलो. येते का आवाज? जे काही शिकलो मी आतापर्यंत, जे आता जी माझी लाईफ चालली ते यांच्यामुळं चालली आहे. आणि जे आत्ताचे शिक्षक चालले ते तर काय शिक्षक आमच्या बाबतीत पण मी लय कन्फ्युज आहे. मला आता आता मी श्री मारुती कुरिअरमध्ये आहे, काम ऑपरेशन्समध्ये आहे. बस एवढं बोलून.
हॅलो, मला वाटतं की थोडासा वेळेचं भान ठेवून सर्वांच्या वतीनं मी शिक्षकांना सांगतो यांच्या मनातल्या भावना काय आहेत. मला इथे खरं तर कुसुमाग्रजांची आठवण झाली. ओळखलं का सर मला, ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. सो ही आमची भावना अशीच आहे की आमच्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे, परंतु मनामध्ये उत्साहाचं वारं आहे आणि ते वारं.
कसं बाहेर निघेल माहीत नाही, बट ही गोष्ट खरी आहे की आम्ही तुमचा मार मिस करतो, आम्ही तुमचं बोलणं मिस करतो. त्यावेळी असं वाटायचं की शिक्षक मारतात, लागतं, त्रास देतात. कधी कधी घरच्यांना पण आम्ही बोललेलो नाही जायच्या शाळेत, शिक्षक मारतात. पण त्या माराची खरी किंमत मला वाटतं की ती आत्ता आपल्याला कळते. सो मला वाटतं म्हण पण आहे ना, विद्या लागे नाही काय छडी लागे. बर, मराठीमध्ये एक मार्क गेला म्हणजे छडी लागे चमचम आणि विद्या येई गमगम. तर मला वाटतं की आम्ही शिक्षकांबद्दल जेवढं बोलू, जेवढं सांगू, जेवढं कथन करू ते कमीच आहे. म्हणजे आपण रात्रभर जरी बसलो तरी एवढं काही आहे आमच्याकडे सांगण्यासाठी, परंतु खरंच आपल्याला शिक्षकांच्या वेळेची देखील आपण थोडंसं पाहिलं पाहिजे. त्यानुसार आम्ही खरंच एवढे मोठे नाही आहोत की आम्ही तुमच्यासमोर अजूनही बोलावं. म्हणजे आता पाहिलं असेल आमची दीदी पीएच डी करते, बट तुमच्यासोबत बोलताना अजूनही बरोबर. सर्वांनी यादव सर मुख्याध्यापकांचं विनंती आहे की त्यांनी वरती यायचे, सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. धन्यवाद सर, धन्यवाद. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी स्थानापन्न व्हायचंय. तर यानंतर आम्ही सर्व शिक्षकांचा एक सन्मान करत आहोत, तरी सर्वांनी सर्व शिक्षकांनी त्यांचा सन्मान घ्यायचा आहे. आणि खरंच सर पुन्हा एकदा आम्ही सांगतो की आम्ही खरंच एवढे मोठे नाहीत तुमचा सन्मान करण्यासाठी, परंतु आमची एक भेट म्हणा, आम्ही एकलव्य आहोत, आमची एक गुरुदक्षिणा म्हणा आणि या सन्मानाचा स्वीकार करा अशी आपल्या सर्वांना विनंती. तर मी सर्वप्रथम वळसे सरांचा सन्मान जयश्री ताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. वळसे सर,
ऐका ना, सेंटरला या मॅडम, सेंटरला या.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. त्यानंतर मी जैनक सरांचा सत्कार समीर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर सूर्यवंशी सरांचा सत्कार जयंत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मला वाटतं की शिक्षकांनी परत इन्स्ट्रक्शन द्यायची गरज आहे. काही काही छडी द्यायची सर, टाळ्या वाजवत नाहीयेत. म्हणजे आता माहीत असेल ना, रक्तभिसरण चांगलं होतं टाळ्या वाजवल्याने. त्यानंतर जगदाळे सरांचा सत्कार गजानन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर विकासजी यांना विनंती करतो की त्यांनी कुडाळकर सरांचा सत्कार करायचा आहे. विकास. यानंतर मी गायकवाड सरांना विनंती करतो की त्यांनी सत्कारासाठी पुढे यायचंय. माननीय योगेशजी त्यांचा सत्कार करत आहेत. यानंतर मी परिणिता मॅमला विनंती करतो की त्यांनी महापुरे सरांचा सत्कार करायचा आहे. यानंतर माननीय देवरे सर यांचा सत्कार तृप्ती मॅम करतील अशी मी तृप्ती मॅमला विनंती करतो. यानंतर मुंबे सरांचा सत्कार राहुलजी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर यादव सरांचा सत्कार श्रावणजी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर काळे मॅडम यांचा सत्कार पूनम मॅम करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर वरपे मॅडम यांचा सत्कार जयश्री मॅम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर सोनवणे सरांचा सत्कार परिणिता मॅम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. सर्व शिक्षकांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आणि तुम्हा सर्वांनी आमचा सत्कार तुम्ही आमच्याकडून तुम्ही सत्कार स्वीकारला त्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो. यानंतर आपण थोडंसं मजा मस्ती गंमत जम्मत, शाळा म्हटली की ते असलंच पाहिजे आणि ते नसेल तर मला वाटतं की मेळाव्याला आपल्याला थोडंसं अर्धवट काहीतरी राहिले किंवा स्वल्पविराम लागलाय असं होईल. तर मी सरांच्या परवानगीने अशी विनंती करतो की सर यांना थोडासा दंगा करायला वेळ द्यायचा का? म्हणजे तुमच्या परवानगीने आतापर्यंत शिस्तीत बसली आहेत मुलं. सो मला वाटतं की शिक्षक देखील एक अभूतपूर्व चित्र की शिक्षकांच्या परवानगीने दंगा करा. तर यानंतर आपण थोडेसे काही दंगा करण्यासाठी काही गोष्टी करणार आहोत. तर मला वाटतं की ही कुठलीही गोष्ट आपण अशी आपण काय म्हणतो वेल प्लॅन्ड असं काही केलेलं नाहीये, या सगळ्या गोष्टी स्पॉन्टेनियस असणार आहेत. सो त्याच्यामुळे तुम्हा सर्वांची प्रतिक्रिया देखील मला उत्स्फूर्तपणे हवी आहे आणि जर ती उत्स्फूर्तपणे आली नाही तर मला वाटतं की आपण शाळेत गेलो नाही. सो तयार आहात का शाळेत थोडंसं जगायला परत एकदा? चालेल. मला वाटतं की थोडंसं या खुर्च्या समोरच्या थोड्याशा आपण साईडला घेऊ आणि आपण सगळेजण उभे राहू. मी तुम्हाला सांगतो काय करायचंय.
पुन्हा एकदा मी सांगतो की आपल्या प्रोग्रामची जी रूपरेषा आहे त्या रूपरेषेनुसार प्रोग्राम कुठेही रेंगाळू नये याच्यासाठी फक्त आपण ही गोष्ट घेतलेली आहे. अजून कार्यक्रम संपलेला नाही. सगळ्यांना एक एक बलून द्या आणि तो फुगून घ्या सगळ्यांनी. सगळ्यांना एक एक बलून मिळालाय का? इकडे घेऊन घेऊन सगळ्यांना द्या. एक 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 बलून घ्या आणि सगळ्यांना द्या. हो, सगळ्यांना सगळ्यांना द्या एक एक बलून. सगळ्यांना बलून द्यायचे. मी गेम सांगतो तुम्हाला. आपल्याला आपल्याला डान्स करायचा आहे, आपल्याला डान्स करायचा आहे, पण तो डान्स थोडा हटके पद्धतीने असणार आहे. पटापट आपले बलून सगळ्यांनी फुलवून घ्या. सगळ्यांनी बलून फुलवून घ्या आणि ज्यांचे बलून फुलून होतील त्यांनी कृपया इथे या. थोडं लवकर करा, अजून शिक्षकांना देखील लवकर जायचं आहे. ज्याला बलून फुलव फुगवता येत नसेल शेजारच्याकडून करून घ्या. पेपर बघून लिहिलाय आपण शेजारच्याचा, सो तेवढा हक्क आहे. हो, या पुढे या. ज्यांचे ज्यांचे बलून झाले त्यांनी पुढे या. येस, तिथे थांबा. या लवकर, बलून घेऊन या पटकन, आपल्याला वेळ नाहीये मित्रांनो. बलून घेऊन या लवकर, सर्वांनी सर्वांनी घेऊन या. या लवकर, ज्यांचे ज्यांचे झाले या पुढे, बलून घेऊन या.
ज्यांच्या ज्यांच्या बलून फुगले लवकर या, लवकर लवकर या. हॅलो, ओके, गेम सांगतो मी. एक गाणं वाजेल. आता याला काही ऑक्स केबल नाहीये, त्याच्यामुळे यालाच मोबाईल लावावा लागेल, थोडंसं सांभाळून घ्या. तर गाणं लागल्यानंतर जसं की मी सांगितलं सगळ्यांना की आपल्याला डान्स करायचा आहे, बट डान्स आपल्याला लाईन मध्ये करायचा आहे, कारण शिक्षकांनी दिली ना दंगेची परवानगी. त्याच्यामुळे आपला जो बलून आहे, लेडीजची एक रांग असेल, जेंट्सची एक रांग असेल, आपला बलून हा एकमेकींच्या मध्ये ठेवायचा आहे, त्याला हात लावायचा नाही आणि लाईन न फिरायचंय आणि डान्स करत फिरायचं. इकडे बघा, हा दोघींमध्ये बलून लावा, हम्म, हात सोडा बलूनचे, हम्म, आणि तुम्हाला असं फिरायचंय, डान्स करत. ओके, प्लीज यांच्यासारखं सगळ्यांनी आणि डान्स करायचं यांच्याप्रमाणे सगळ्यांनी करा. हे दिसतंय असं, हे असे थांबा, बलून मध्ये ठेवायचा, हा बलून मध्ये ठेवायचा आणि डान्स करत राऊंड मारायचा. ओके, बलून पडता कामा.